नमस्कार मित्रांनो, आज थोडंसं मनापासून बोलायचंय आपल्या दूध व्यवसायाबद्दल. गेल्या 3-4 वर्षात खूप काही घडलं. कोविड नंतर दुधाचे दर वाढले आणि तेवढंच पाहून अनेकांनी दूध व्यवसाय सुरू केला. काहींनी 2-4 गायी अजून वाढवत आपला पारंपरिक दूध व्यवसाय मोठा केला, तर काहींनी दुधातून पैसे जास्त मिळतात म्हणून शेती कमी करत दुधावर लक्ष केंद्रित केलं आणि खरंच 2023 पर्यंत लोकांच्या खिशात चार पैसे खेळू लागले. पण या सगळ्यात आपण एक गोष्ट विसरलो, ते म्हणजे खर्चाचं गणित. पशुखाद्याचे दर वाढले, जनावरांचं व्यवस्थापन कठीण झालं, औषध, पाणी, वेळ हे सगळं आपण गृहीत धरत गेलो का? कदाचित नाही, कारण पैसे येत होते. पण 2024 आलं आणि दुधाचे दर घसरले. मग यावेळी प्रश्न पडला, काय चुकलं? दुधाचे दर, वैरणीचा अभाव की आपलंच व्यवस्थापन, किंवा आपल्याला दूध व्यवसायाबद्दल योग्य ज्ञानच नव्हतं का? हे प्रश्न महत्वाचे आहेत. दूध व्यवसाय म्हणजे फक्त घाल चारा काढ दूध नव्हे, तर तो समजून घेऊन केला जाणारा संपूर्ण व्यवसाय, जिथे खर्च, नफा, व्यवस्थापन आणि ज्ञान यांचा समतोल हवा. म्हणूनच मित्रांनो, 2025 मध्ये आपण दूध व्यवसायाला नव्याने सुरुवात करूया. तो शाश्वत, नियोजित आणि फायदेशीर बनवूया. पुढील भाग आम्ही लवकरच घेऊन येतोय, त्यामुळे vetrina हेल्थकेअरला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.